नमस्कार, LOKMANYA NEWSDigitalmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. भविष्यात महिन्या दोन महिन्यामध्ये Kolhapur महानगरपालिकेची नगरसेवक पदाची निवडणूक जाहीर होत आहे आणि ती 31 डिसेंबर 2026च्या आत पूर्ण करण्याची प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. त्या संदर्भात आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक व्यक्तींची, मतदार बंधू भगिनींची प्रतिक्रिया घेत आहोत आणि जाणून घेत आहोत की त्यांना भविष्यामध्ये जे 5 नगरसेवक 20 प्रभागामध्ये 5 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत ते कसे असावेत आणि ज्या काही आता या प्रभागामध्ये समस्या आहेत त्या काय राहिलेल्या आहेत आणि त्या कशा सोडवाव्यात, या संदर्भात तुमचा प्रथमतः आमच्या दर्शकांना तुमची ओळख करून द्यावी आणि आपली प्रतिक्रिया द्यावी.
नमस्कार, मी सदाशिव पुंडे, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा खजिनदार आहे. या प्रभागामध्ये आणि ह्या नाना पाटील चौकामध्ये परिसरामध्ये आमचा ज्येष्ठ नागरिक संघ गेले 3-4 वर्ष कार्यरत आहे. काही रस्त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, ते प्रश्न आम्ही हाती घेतो आणि प्रसंगी आंदोलन सुद्धा करतो. आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याची पाळी येते याचा अर्थच आहे की इथं कामं वेळेवर होत नाही. मग नगरसेवक कसा असावा ही लोकांची अपेक्षा खूप असते, मोठी असते, पण त्या अपेक्षेला उतरतील असे नगरसेवक अद्याप आमच्या पाहण्यात तसे आलेले नाही. वास्तविक लोकांची सेवा करण्यासाठी म्हणून लोक निवडणुकीला उभे राहतात, आमदार, खासदार, नगरसेवक निवडून येतात, पण ज्या दृष्टीनं त्यांनी जनतेकडे, जनतेच्या प्रश्नाकडे पाहायला पाहिजे.
सर, मी तुम्हाला 2 मिनिटं असं थांबवतो की सध्या तुम्ही नगरसेवक या पदाला सगळेच लोक सक्षमरित्या काम करत नाहीत असं थोडासा आपला कल आहे, पण सध्या या 5 वर्षामध्ये प्रशासन आहे. मग माझा प्रश्न असा आहे की मग नगरसेवक बरा की प्रशासन बरा?
नाही, नगरसेवक लोकशाही म्हटल्यानंतर प्रशासक उपयोगी नाही, लोकनियुक्त शासनच पाहिजे. तर आमचा अनुभव सांगतो, ह्या परिसरातला, संपूर्ण Kolhapur मी काही सांगू शकत नाही, पण ह्या परिसरात हा डेव्हलप्ड एरिया आहे आणि मोठा भाग आहे, हा मागासलेला भाग आहे सोयी सुविधानुसार, ज्यामध्ये रस्ते, गटारी आणि आरोग्याच्या सोयी यापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. अलीकडे कुठेतरी आंदोलनामुळे जाग येते आणि असे रस्ते हे होऊ पाहत आहेत. तर ही जी कामं असतात ती डोळ्यानं दिसतात, ती डोळ्यानं पाहणारा आणि ती कामं करणारा नगरसेवक आम्हाला पाहिजे. आम्ही आंदोलन करायची मग त्यांनी ते काम करायचं असं होता कामा नये. जे दिसतंय तेच आम्ही मांडतो ना, ते नगरसेवकांना सुद्धा दिसू शकतं. तर त्यांनी ते पाहून इथं व रस्त्याची गरज आहे, इथं गटारीची गरज आहे, इथं दवाखाना पाहिजे, इथं बाग पाहिजे, ज्येष्ठाची विरंगुळा केंद्र पाहिजे, हे त्यांनी बघून त्या पद्धतीनं आपला एकदम सगळी कामं होणार नाहीत, पण थोडी थोडी टप्प्याटप्प्याने ही कामं व्हायला पाहिजे. गेली 20 एक वर्षे आम्ही ह्या प्रभागात राहतो, तर ह्या 20 वर्षामध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही. तर म्हणून नगरसेवक
तो आता मला आणखी एक प्रश्न तुम्हाला सुचल तसा मला तुम्हाला ते तुम्ही आता ज्येष्ठ आहात, म्हणजे तुम्ही अनेक पावसाळे आमच्यापेक्षा खालील आहात, त्यामुळं माझ्या प्रश्नाची उकल तुम्ही करू शकता, म्हणून मी वेळोवेळी तुम्हाला थांबवून तोच प्रश्न मी क्लिअर करतोय.
ठीक आहे.
तर आता जो हा प्रभाग आहे सर्व, यामध्ये विकास कामं होत नाहीत. फंड तर भरपूर येताना Kolhapur आत सगळ्याच जनताची ओरड आहे की फंड भरपूर आहेत, पण विकास कामं आपल्याला समाधानकारक होत नाही. त्याचं कारण काय असू शकतं तुमच्या मते?
आता हे स्पष्ट बोलायची गरज नाही. फंड कुठे मुरतो हे जवळपास सगळ्यांना माहिती आहे. जो जर फंड वापरला गेला असता, जेवढा आला तेवढा, मध्यंतरी आम्ही बोर्ड लावले ते 5 लाख, 7 लाख, 100 कोटी कोटी असं, पण त्यात ते कोटी आम्हाला रस्त्यामध्ये कुठे दिसत नव्हते.
आता त्याच प्रश्नाला लागून असा एक प्रश्न आहे. एक Kolhapur मधीलच एक पूर्वपरीचे स्थायी समिती सभापती होते स्टँडिंग, ते उघड उघड सगळ्या जनतेला बोलतात. यदा कदाचित तुम्हाला नाव माहीत पण असेल, पण मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही आता.
ठीक आहे,
तर ते काय म्हणतात की जर एक मतदारांनी निवडणुकीच्या कालावधीत पैशाचा वापर म्हणजे पैसावाला जर निवडून दिला तर भविष्यात तो निवडून आला तर तो घातलेला पैसा काढण्यासाठीच काम करणार, असं त्या नेत्याचं मत आहे.
बरोबर आहे.
मग हे तुम्हाला पटतं का? आणि पटत असेल तर तुम्ही भविष्यात ज्येष्ठ नागरिक म्हणून सर्व जनतेला संदेश देणार का की बिना पैशाचा सत्य आणि चांगलं काम करणारा नगरसेवक निवडून द्या?
ह्या ठिकाणी मुख्यतः तत्वाचा प्रश्न आहे. हे लोकप्रतिनिधी जातात खालपासून वरपर्यंत, हे जनसेवा म्हणतात. जनसेवा त्यात कुठे दिसत नाही. त्यांना जे मानधन असतं ते 5 वर्ष कॅल्क्युलेट केलं तर निवडणुकी जिंकण्यासाठी हे पैसा जे होतात ते पाहिलं सरळ सरळ अर्थ आहे. कोण पैसा फुकट कशाला होतील? सत्तेवर आल्यानंतर ते पैसे काढायला बघणारच आहे. ही भ्रष्टाचाराची चेन आहे, सगळ्या ठिकाणी आहे, केवळ या बाबतीत नव्हे, नोकरशाहीमध्ये सुद्धा असंच आहे.
पण ते थांबवू शकतो ना आपण, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही सांगू शकता. जर तुम्ही ठरवलं की पैसा नको पण सक्षम उमेदवार पाहिजे, चांगला काम करणार, तर भ्रष्टाचार पण थांबेल ना. असं जे आपले जे स्थायी समिती, आता मी नावच सांगतो, सरदार साळुंके म्हणून आहे, ते एकमेव व्यक्ती आहे की तो उघड उघडच बोलत असतो. तर याला सोल्युशन ही जनताच आहे ना. जनतेनेच पैसे घेतले नाहीत तर तो येणारा नगरसेवक असेल तो पुढं म्हणजे अशा ज्या काही घटना घडत असतील नसतील, आपण काय कुणाचं नाव घेणार नाही, कुणा प्रत्यक्षात आरोप करणार नाही, पण त्या घटना थांबू शकतील ना. मग तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून सगळ्यांना संदेश देऊ शकता.
नाही, आमचंही मत हेच आहे की कोणी पैसे घेऊ नये, वाटणाऱ्यांनी वाटू नये. कारण पैसे घेतले तर मिंदेपणा येतो, कामाचा आग्रह धरता येत नाही आणि त्यातून गैरकारभार होणार पुढे मागे, हे सहजपणे प्रत्येकाच्या लक्षात येतं. पण जर एखादा नगरसेवक चांगलं असे पैसेवाला निवडून येत होते, काही बिन पैसेवाले सुद्धा निवडून येतात ते त्यांच्या कार्यामुळं. जर प्रत्येक नगरसेवकानं योग्य आणि प्रामाणिकपणे काम केलं, पुढच्या वेळी त्याला प्रचार करावा लागणार नाही, एवढं जनमत त्याच्या पाठी उभं राहील. तर ही बाब देखील या राजकारणी नगरसेवकसाठी जे उत्सुक आहेत त्यांनी देखील लक्षात ठेवावं. जर तुम्ही लोकांची कामं केला ना, मतं मागायला गरज नाही हो, लोक आपोआप आपण हा माणूस काम करणार आहे असं समजून मतं देतात.
LOKMANYA NEWS DIGITAL MEDIAच्या माध्यमातून मी बोलत असताना मी माझा लोकप्रतिनिधीच्या विषयी जी बोलत आहे, मीडियाचा प्रतिनिधी म्हणून पैशासंदर्भात जो आपण ओघानं विषय काढतोय त्यामध्ये मीडियाचा प्रतिनिधी म्हणून ही निवडणूक बिना पैशाची पारदर्शी व्हावी आणि चांगले प्रतिनिधी निवडून यावेत या अपेक्षेपोटीच आपण बोलत आहोत. मी जसा एक मीडियाचा प्रतिनिधी आहे तसा मी इथला नागरिकही आहे आणि माझ्यामध्ये सुद्धा एक माणूस आहे. ती माझी धडपड आहे की ही जी आत्ताची निवडणूक आहे ती नगरसेवक पदासाठी 5-5 4-4 उमेदवार देणं, त्यामध्ये बऱ्याच कुजबुजा होतात की अशा पद्धतीचे लोड होऊ शकतं, असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. म्हणून जनतेची जागृती करणं हे सुद्धा माझा पदसिद्ध हक्क आहे, म्हणून मी तो दाखवत आहे. तर त्याचा कुठल्याही व्यक्तीने किंवा संस्थेने गैर अर्थ काढू नये हीच विनंती. बोला सर.
तर प्रत्येकाने जर मनापासून प्रामाणिकपणे काम केलं, जनसेवा उद्दिष्ट ठेवलं, तर त्या उमेदवाराला पुढच्या निवडणुकीमध्ये प्रचार करावा लागणार नाही, हे माझं ठाम मत आहे. कारण लोक पैसे दिले घेतले तरी कोण उमेदवार चांगला आहे, कोण नगराध्यक्ष चांगला आहे हे लोक जाणून असतात आणि त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करतात. तर प्रत्येकाने हे लक्षात ठेवावं, काम प्रामाणिक तुम्ही करा, लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि पैशाचं देवाणघेवाण आहे ना, ही एक लागलेली कीड आहे. ही कीड आता थांबवणं फार कठीण आहे असं मला वाटतं. अगदीच कठीण अशाचा भाग नाही, पण अलीकडचा काळ जो बघितला तर भ्रष्टाचार हा वारेमाप थोपवलेला आहे. हे थोपवणं अत्यंत कठीण आहे असं मला वाटतं. त्याला मोठी लोक चळवळ उभा राहायला पाहिजे आणि लोक जो प्रामाणिकपणा विसरले, पैसे घेणं म्हणजे अप्रामाणिकपणा झाला, तर प्रामाणिकपणा विसरले, तो प्रामाणिकपणा जर अंगी जागवला तर कुठेतरी याला चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं.
या ज्येष्ठ नागरिकांच्या आपण दोन मुलाखती घेतल्या, तिथं एक आणि इथं एक. यातून नक्कीच एक चांगला संदेश जाईल. आणि हे जे आपलं क्रांतिसिंह नाना पाटील जे चौक आहे तो फार महत्त्वपूर्ण आहे. तो सामाजिक दृष्टिकोनातून असू दे, राजकारणाच्या दृष्टिकोनातून असू दे, यामधून एक चांगलं संदेश आणि चांगलं नेतृत्व या प्रभागासाठी उभं राहील अशी अपेक्षा करू आपण.
याच संदर्भात ज्येष्ठ नागरिक यांची दुसरी प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलसाठी घेतोय.
मी क्रांतिसिंह नाना पाटील नगर ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा अध्यक्ष निवास नलवडे. आता सध्या जी निवडणुकीची धामधूम चालू आहे, ह्या निवडणुकीच्या विषयावरच हाचा विषय चर्चेत आलेला आहे. नगरसेवक असा असावा की जो सामान्य जनतेशी नाळ जोडलेला असावा, गाव गुंडांना जवळ न करणारा असावा, जनतेमध्ये मिसळणारा असावा आणि जेणेकरून कुठलंही काम त्याच्या दारात त्याच्या घरात गेल्यानंतर ते काम मार्गी लावावं, काम नाही मार्गी लागलं तरी त्यानं कामासाठी प्रयत्न करणारा नगरसेवक असावा. आता सध्याची परिस्थिती चालू अशी वेगळ्या पद्धतीची चालू आहे. पक्षापक्षाचे जे प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे ह्या पक्षामुळे काय झालं, सामान्य जो जनतेचे काम करणारा नगरसेवक आहे किंवा होणार आहे किंवा ज्याची धडपड चालू आहे असा नगरसेवक ह्या पक्षाच्या राजकारणामुळं लांब जाणार आहे आणि चांगल्या नगरसेवकावर अन्याय होणार आहे. आणि ज्याच्याकडे पैसा आहे, जो 2 नंबरवाला आहे, ज्याची कॉलनीमध्ये कोपऱ्या कोपऱ्याला दादागिरी आहे, असा नगरसेवकच सध्या जास्तीत जास्त फॉर्ममध्ये आहे. अशा नगरसेवकाला डावललं पाहिजे. प्रामाणिक जनतेची काम करणारा, जनतेशी मिसळणारा, पाणी आलं नाही, रस्त्यावर खळगे पडल्यात, एखादं गटार तुंबलं किंवा लाईट आली नाही, अशा समस्या जर का घेऊन जर का एखादी गरीब व्यक्ती, ज्या व्यक्तीचं हितन घर बांधलेलं असते नवीन, कुणाशी ओळख नसते, अशी व्यक्ती जर का त्या नगरसेवकच्या घरी गेली तर त्या व्यक्तीचं काम मार्गी लागलं पाहिजे, त्या व्यक्तीचं समाधान झालं पाहिजे, असा नगरसेवक पाहिजे. सध्या पैशाचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे, पैसे घेऊन जर का मतदान केलं तर येणाऱ्या नगरसेवकांना कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही. तो नगरसेवक फक्त येणारा फंड ह्या कसा मिळेल आपल्याला, टक्केवारी कशी मिळेल, ह्याच्यातच सगळा येणारा पैसा हा खर्च होणार आहे आणि प्रामाणिक नगरसेवक जनतेला मिळणार नाही, जनतेच्या अपेक्षा आहेत तशाच राहणार आहेत. त्यामुळं लोकांनी देखील पैसा न घेता प्रामाणिक नगरसेवकाला किंवा उमेदवाराला निवडून द्यावं, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. कुणीही पैसे घेऊन येत की जो आपल्या शब्दाची जाण ठेवणारा, आपण गेलो तर आपलं काम होणारा आणि आपल्यासाठी धडपड करणारा असा नगरसेवक असणार. उदाहरणार्थ आमच्या भागात राजू जाधव असा नगरसेवक आहे की तो स्वतःसाठी काही बघत नाही. आतापर्यंत त्यानं रस्त्यासाठी आंदोलन केली, पाण्यासाठी आंदोलन केली, हे लाईटच्या बिलासाठी आंदोलन केली. प्रत्येक कुठलंही कारण असू दे, त्या कारणासाठी तो पुढं असणारा नगरसेवक आहे आणि त्याला माझ्या मते ह्या भागातनं निवडून द्यावं एक माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. एक आदर्श चांगला नगरसेवक आहे आणि आमच्या समस्या 100% दूर होतील. आमच्या म्हणण्यापेक्षा सगळ्या भागातल्या समस्या सगळ्या दूर होणार. असे प्रामाणिक नगरसेवकांनाच किंवा उमेदवारांना लोकांनी पैशाची अपेक्षा न करता निवडून द्यावं तर Kolhapur चं कल्याण होणार आहे, नाहीतर हे Kolhapur आमचं हाय असंच राहणार आहे. ग्रामीण Kolhapur, ग्रामीण सिटी याला शहर म्हणायच्या लायकीचं Kolhapur राहिलेलं नाही. या आमदार खासदारांनी पैशाच्या टक्केवारीत वाट लावलेली आहे, त्यामुळं Kolhapur चं वाटोळ झालेलं आहे. त्यामुळं नगरसेवक निवडून देताना आपण चांगला जनतेशी एकरूप असणारा, जनतेची जाण असणाराच नगरसेवक जनतेने निवडून दिला पाहिजे, ही माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. channel ला subscribe करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.